साईड पण राजेंद्र कनसे. 86 किलोला प्रारंभ झालेला आहे. पुढची कुस्ती तयार होऊन या पैलवान ओंकार शिरगेरी पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि रोहित मोढे अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये. पैलवान तयार आहेत का? झोनच्या बाहेर रेडचा पाय गेला, ब्लूला पॉइंट, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
सूरज, सूरज आहे का? हा, अजिंक्य जायगुडे लालपट्टी तयार. सूरज चोरगे निळीपट्टी. श्रीधर गोडसे सातारा लालपट्टी. प्रथमेश पाटील सांगली निळीपट्टी. तेजस शिंदे पुणे जिल्हा लालपट्टी. ऋतिक इगवे सोलापूर निळीपट्टी तयार राहा. सचिन काळे सोलापूर लालपट्टी विरुद्ध रवी चव्हाण सोलापूर निळीपट्टी. पृथ्वीराज पाटील सातारा लालपट्टी विरुद्ध राहुल काळे सोलापूर निळीपट्टी. मंगेश माने सातारा लालपट्टी विरुद्ध शंकर बनगर सोलापूर निळीपट्टी. शंतनू दल पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध विराज सातारकर कोल्हापूर निळीपट्टी. अभिजित भोईर पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध रोहित शिंदाडे सातारा निळीपट्टी. पांडुरंग पाटेकर पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध रामचंद्र कांबळे सोलापूर निळीपट्टी. धनराज बिचुकले सातारा
ओंकार शिरगेरी पुणे
लालपट्टी विरुद्ध सुशांत तांबुळकर कोल्हापूर निळीपट्टी. अतुल डावरे कोल्हापूर लालपट्टी विरुद्ध उदयराज वाघमारे सोलापूर निळीपट्टी. अमित गायकवाड पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध विजय पवार निळीपट्टी. रोहन पवार सोलापूर लालपट्टी विरुद्ध आशिष वावरे सोलापूर निळीपट्टी.
अमर सावळे सोलापूर लालपट्टी विरुद्ध बालाजी कोरके सोलापूर निळीपट्टी. रोहित सातपती लातूर लालपट्टी विरुद्ध सुनील नवले धाराशिव निळीपट्टी अशी 92.
0-8 रेड 0 ब्ल्यू 8 असा स्कोर आहे विश्रांतीपर्यंत.
92 झाल्यानंतर 61 पासून सुरुवात होईल. 61, 70, 74 ओपन. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल माने कोल्हापूर विजय.
विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ होतोय.
अजिंक्य चला. शासकीय क्रीडा मार्गदर्शक संदीपजी वांदळे, हनुमंतराव मनेरे आपलं मनपूर्वक स्वागत आहे. या
टेक्निकल सुपॅरिटी तांत्रिक गुणाच्या आधारे संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेला पैलवान किरण पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी, अभिनंदन आहे.
प्राध्यापक सचिन खांदवे रेफरी, आखाडा प्रमुख रवी पाटील कोल्हापूर,
आकाश शिरगिरे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये. चला पहिलं लवकर यायचं आणि पट्ट्या सोडून जायचं.
प्रज्वल ढोणे
आणि रोहित मोडळे अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये.
तिकडे प्रज्वल ढोणे पंच म्हणून काम करतायत. हो वा, पटात घुसून पहा उराबाळी करण्याचा प्रयत्न आणि पाठीवर जाऊन 2 गुणाची सूरज चोरगेची कमाई पहा. भारंदाज मातीवरती भारंदाज.